राज्यात अनेक ठिकाणी पुढचे 4 ते 5 दिवस पाऊस पडण्याची आणि सोसाट्याचे वारे वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. काही जिल्ह्यांसाठी हवामान विभागानं पावसाचा यलो अलर्ट जारी केला आहे. पुणे आणि घाट क्षेत्रासाठी, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यासाठी पुढच्या 2 दिवसांसाठी, तर जळगाव, नाशिक आणि घाटक्षेत्र, अहिल्यानगर जिल्ह्यासाठी हवामान विभागानं उद्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे आणि गारपिटीची देखील शक्यता वर्तवली आहे. सातारा जिल्ह्याला 2 एप्रिलसाठी हवामान विभागानं ऑरेंज अलर्ट दिला आहे. दरम्यान यंदा एप्रिल ते जून हा कालावधी नेहमीपेक्षा जास्त उष्ण राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख मृत्युंजय मोहापात्रा यांनी ऑनलाईन पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 24, नागपूर 40 आणि 21, पुणे 39 आणि 21, छत्रपती संभाजीनगर 39 आणि 26, नाशिक 39 आणि 23, कोल्हापूर 37 आणि 25, रत्नागिरी 33 आणि 25, सोलापूर 41 आणि 28.